अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील कुमागड चेचरवाडी गट ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या चेचरवाडी या गावात जलजीवन मिशन अंतर्गत नवीन पाण्याच्या टाकीचे बांधकाम सुरू असून या टाकीच्या बांधकामामध्ये खालच्या भागात मुरुमऐवजी माती वापरल्याने व बांधकामात या कामाच्या कंत्राटदाराकडून सिमेंट, रेती व खडी यांचा वापर कमी होत आहे. तसेच या टाकीच्या बांधकामावर पाण्याचा वापर अतिशय कमी होत असल्याने चेचरवाडी गावातील संतप्त नागरिक आज पाण्याच्या टाकीच्या बांधकामावर धडकले व कंत्राटदाराला फोन करून चांगलेच धारेवर धरले. चला तर मग जाणून घेऊया गावातील संतप्त नागरिकांची प्रतिक्रिया.
मागील 2 महिन्यापासून या टाकीवरची बांधकाम चालू आहे, कारण जोत्यामध्ये यांनी मुरुम वापरलेला नाही, पिवळी माती वापरलेली आहे आणि जे कामावर काँक्रीटच्या पाणी मारायला पाहिजे ते पाणी मारलेले नाही आणि हे सर्व काम निष्कृत दर्जाचे झाले असे मला वाटते.
आम्ही यांना उभा तसाच करून ठेवला त्यानं पाण्याचा, बाकी पाणी द्यायचा काही पत्ता नाही. आताही पाहून घ्या, कोरडं जसंच्या तसं आहे, काम चालू आहे. याला वारंवार सांगून सुद्धा हे पाणी देत नाही आहे. म्हणून आमची एवढीच म्हणणं आहे की लोखंडे साहेबसुद्धा पाहायला आले होते, यांनी डबल याची चौकशी करा, पाणी देतात नाही देत, नाही तर हे निकृष्ट दर्जाचे काम होत आहे.
AS news महाराष्ट्राकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.